श्री दत्तप्रभूचा पाळणा. हलके हलके जोजवा दत्ताचा पाळणा, हलके हलके जोजवा दत्ताचा पाळणा, पाळण्याच्या मधोमध त्रिनंदना, पाळण्याच्या मधोमध त्रिनंदना. हलके हलके जोजवा दत्ताचा पाळणा, हलके हलके जोजवा दत्ताचा पाळणा, पाळण्याच्या मधोमध त्रिनंदना, पाळण्याच्या मधोमध त्रिनंदना. ब्रह्मा हरिहर गेले होते हरावया सत्व, ब्रह्मा हरिहर गेले होते हरावया सत्व, अनुसया ती धन्य राखिले पतिव्रता व्रत, अनुसया ती धन्य राखिले पतिव्रता व्रत. हलके हलके जोजवा दत्ताचा पाळणा, हलके हलके जोजवा दत्ताचा पाळणा, पाळण्याच्या मधोमध त्रिनंदना, पाळण्याच्या मधोमध त्रिनंदना. विवस्त्र होऊन वाडी म्हणता पती धावा करीत, विवस्त्र होऊन वाडी म्हणता पती धावा करीत, पती नावाने जल प्राशिता बाळे ती होत, पती नावाने जल प्राशिता बाळे ती होत. हलके हलके जोजवा दत्ताचा पाळणा, हलके हलके जोजवा दत्ताचा पाळणा, पाळण्याच्या मधोमध त्रिनंदना, पाळण्याच्या मधोमध त्रिनंदना. त्रिमूर्ती सुंदर ध्यान सावळे माझ्या हृदयात, त्रिमूर्ती सुंदर ध्यान सावळे माझ्या हृदयात, कामधेनू ही आहे मागे पुरावया हेत, कामधेनू ही मागे आहे पुरावया हेत. हलके हलके जोजवा दत्ताचा पाळणा, हलके हलके जोजवा दत्ताचा पाळणा, पाळण्याच्या मधोमध त्रिनंदना, पाळण्याच्या मधोमध त्रिनंदना. धन्य झाली सती अनुसया पोटी भगवंत, धन्य झाली सती अनुसया पोटी भगवंत, अशीच करुणा करा धरी घालितो विष्णू दंडवत, अशीच करुणा करा घालितो विष्णू दंडवत. हलके हलके जोजवा दत्ताचा पाळणा, हलके हलके जोजवा दत्ताचा पाळणा. पाळण्याच्या मधोमध त्रिनंदना, पाळण्याच्या मधोमध त्रिनंदना, पाळण्याच्या मधोमध त्रिनंदना. श्री दत्तात्रय महाराज की जय.